नमस्कार, माझे नाव गार्गी महेंद्र शिंदे आहे. मी इयत्ता चौथीमध्ये आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2025मध्ये मी द्वितीय गटातून सहभागी झाली आहे. आज मी तुम्हाला श्रीमद भगवद्गीतेतले 15व्या अध्यायामधील दोन श्लोक व त्याचे अर्थ सांगणार आहे. 15व्या अध्यायातील 13वा श्लोक असा आहे की, गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधीः सर्वा सोमो भूत्वा रसात्मक. अर्थ, या श्लोकात भगवंत असं सांगतात की मी स्वतः धर्तीवर येऊन सर्व प्राणी मात्रांना धारण करतो आणि रसरूप अमृतमय चंद्र होऊन सर्व वनस्पतींना पोषण करतो. 15व्या अध्यायातील 14वा श्लोक असा आहे की, अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम्. अर्थ, या श्लोकात भगवंत असं सांगतात की सर्व प्राण्यांच्या देहात स्थित असलेल्या वैश्वानर अग्निरूप होऊन प्राण व अपान यांनी युक्त असा मी चारही प्रकारचे अन्न म्हणजेच भक्ष्य, भोज्य, लेह्य व चोष्य पचवतो. धन्यवाद.